एक मेळावा घेतला आहे कार्यकर्त्यांचा, तो मेळावा करून समोर अमरावती वापस जाणार.
विधानसभा निवडणुकीची साखर पेरणी आहे का?
आणि आम्ही डायरेक्ट पेरणीच करू. काही वेगळ्या प्रकारचं पहिले काय म्हणतो त्याला पाव हिस्सा नंतर अर्धा हिस्सा असा विषय नाही. त्याची चाचपणी करतोय आणि कार्यकर्त्याची मानसिकता काय, त्यांचे विचार काय ते पण ऐकून घेऊन 9 तारखेचा पण आमचं आंदोलन आहे संभाजीनगरला, त्याची तयारी आहे.
तुम्ही तिसरी आघाडी करणार आहात, कोण कोण असणार आहे त्याच्यात?
आम्ही 10दा मी सांगितलं, तिसरी आघाडी आम्ही करणार नाही. आमची पहिली आघाडी आहे आणि शेतकरी शेतमजुरांची आघाडी आहे. तिसरी आघाडी त्या आघाडीची असेल, आमची नाही आहे. असं काय तुम्ही ठरवताय त्यांची पहिली आघाडी आणि आमची दुसरी आणि ते तिसरी?
दोन असल्यामुळे आम्ही तिसरी.
आमची पहिली आघाडी शेतकरी शेतमजुरांची राहील आणि शेतकऱ्याच्या मजुराच्या कष्ट करणाऱ्याच्या मुद्द्यावरच लढू. देशामध्ये एका इकडे भाजपा धर्माचा अजेंडा घेऊन जात आहे तर काँग्रेस जातीचा झेंडा घेऊन जात आहे. आम्ही अशा वेळेस शेतकरी शेतमजुरांचा झेंडा घेऊन समोर उभं राहू.
तुम्ही आघाडी करणार आहे असं म्हणतायत, मात्र
आजच्या मेळाव्यात काय आहे का तसं नियोजन, काय उमेदवार वगैरे देणार आहात असं?
नाही, आज आम्ही तसं काही जाहीर करायची वेळ नाही आहे. पहिली चाचपणी करू, सगळी माहिती घेऊ आणि लगेच काही उमेदवार जाहीर करायचं. तिथे आम्ही एक लातूरला उमेदवार जाहीर केलेला आहे आणि एक आम्ही साताऱ्याला केलेला आहे. आता तिसरा तिथली परिस्थिती सगळं पाहून करू.
पूजा खेडकरच्या प्रकरणानंतर राज्यभरामध्ये बोगस प्रमाणपत्र आढळत आहेत, हिंगोलीमध्ये पण काही प्रकार आढळले, तर तुमचं राज्यव्यापी काही आंदोलन असणार आहे का? ते कधी असेल?
आणि आंदोलन नाही, त्यांना चोख आम्ही पत्रे दिले. माझ्याकडे 150 नावं आलेले आहेत आणि त्या 150 नावावर कारवाई करण्यासाठी आम्ही मुख्य सचिवाला पण पत्र दिलं आणि त्यांना आता 15 म्हणजे 20-22 ऑगस्टपर्यंत वेळ दिला. नाही झालं तर मग आम्ही त्या पद्धतीने समोर जाऊ.
कसली कसली 150 नावं आहेत, कुठल्या कुठल्या?
कोणी डॉक्टर आहे, कोणी कलेक्टरचे मुलगी आहे, कोणी असं असं सगळं शासकीय सेवेत असणाऱ्या लोकांनीच हा गोंधळ जास्त घातलेला आहे. ज्यांच्या घरात अधिकारी कर्मचारी आहे त्यांनी हे धाडस केलेलं दिसतं.
पण हे कुणाचं म्हणजे याची जबाबदारी कोण घेते, कसे मिळवले यांनी प्रमाण?
या देशामध्ये काय झालं आहे का, धर्माचे झेंडे हाती दिल्यामुळं जाती धर्माचे खाली काय जातं आहे कोणावर लक्ष नाही आहे. इथे सामान्य माणसाला काय त्रास होतं, कोण त्याच्या वाटा हिसकावून घेतं, याला काही लेनदेन नाही राहिलं. बडी आवाज होना फिर छोटी आवाज का कोई संबंध ही नहीं आता है. अशी एक व्यवस्था करून ठेवली का जिथं सामान्यांना नेहमी रोज रोज अपमानित व्हावं, रोज झटावं, रोज कष्ट करावे आणि त्याच्या पदरी कायमची निराशा असावी. म्हणजे दिव्यांगांचाही लाभ घेणारी अवलाद जर या देशात असेल तर हे अफजल खानाला जसा कोथळा काढला होता तसा काढायला पाहिजे यांचा. हे अशी जर ज्याला इतक्या यातना एवढ्या दुःखा त्याच्या आयुष्यात आले, त्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, दिसत नाही, अशा लोकांवर डल्ला मारणारी अवलाद तर अशाला कोथळाच काढला पाहिजे. मी असतो तर काढला असता.
आता मला असं वाटतं त्यांचा अभ्यास काय आहे, कशा पद्धतीनं सावध राहा म्हणजे काय, सावध राहा म्हणजे ते काही लुटारू आहे का किंवा ते दरोडेखोर आहे का, तर हे त्यांनी पाहिलं असेल, ते सांगितलं पाहिजे त्यांनी. तर कुणबी मराठा कुठल्याही जातीवर अशा प्रकारचं वाक्य करणं, ते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये सगळ्यांना स्थान कसं देता येईल, जो जो गरीब असेल त्याला त्याला कशा कशा प्रकारे सामावून घ्यावं, ही विचारधारा बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर चालवली आणि ती घटनेत पण आणली. बाबासाहेब आंबेडकरांचे फार उपकारही आहे, पण प्रकाशजी जेव्हा असं बोलतात तेव्हा खरं तर दुःख वाटतं आणि त्यांनी असं बोलावं याच्यासाठी तर मला वाटते काही शब्द नाही आहे. ते वंशज आहे, आम्ही त्यांच्या विरोधात बोलावं, ते त्यांच्या वंशज असल्यामुळं पुन्हा बाबासाहेबांचा अपमान होईल, त्याच्यानं आम्ही थोडं सांभाळून आहोत.
त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा जे आहेत ते ओबीसी म्हणून.
भाऊ कारागृहामधून सचिन वाझे पत्र लिहित आहेत गृहमंत्र्यांना, माजी गृहमंत्री आणि आजी गृहमंत्री हे सगळे वाद होत आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, अशा कठीण परिस्थितीत त्या पत्रावरती चर्चा होती.
ते मुद्दामून काय होतंय, हा जागतिक पॅटर्न आहे. तुम्ही लक्षात घ्या का कुठला देश गरीब आहे ते पहिले पहा. ज्या देशामध्ये जातीवाद, मंदिर, मस्जिद, पुतळे हे घेऊन जे बसतात डोक्यावर, ते देश सगळे गरीब राहिलेले आहेत. आणि ज्या देशानं हा थोडासा सगळा विषय बाजूला ठेवून कर्मवादाकडे आणि हक्काकडे आपला मोर्चा वळवला, ज्या चायना असेल प्रचंड प्रगती केली आणि आता आपल्याला देशामध्ये हा वाद चालूच राहावा असं जगातल्या काही कंपन्यांना, काही लोकांना पाहिजे आहे. देश, भारत देश अधिक गरीब असणारा देश, त्या देशाची ओळख कृषीप्रधान होती ते मिटली. आता गरीब असणारा, सगळ्यात गरीब असणारा देश कोणता, सगळ्यात वाद करणारा, दंगली असणारा देश कोणता, तर तो भारत देश अशी एक त्याची ओळख होत आहे. ज्याची ओळख पूज्य बाबासाहेब आंबेडकरचे देश म्हणून ओळखला जात होता, छत्रपती शिवरायाचा देश म्हणून ओळखला जात होता. आता या देशाची ओळख गरीब आणि दंगली करणारा देश म्हणून होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल.
महाराष्ट्रात काय चाललंय भाऊ?
असाच प्रश्न राज ठाकरेंनी असा
राज ठाकरे
महाराष्ट्रात काय चाललंय?
प्रश्न केला शरद पवारांना की राज्यामध्ये मणिपूर झालं तुम्हाला हवंय का नको?
पण दौऱ्यावर येत आहेत.
राज ठाकरेंनी शरद पवारांना प्रश्न केलाय,
काय काय मला काय वाटतं, तुम्ही मीडियावाले मला समजत नाही. तुम्ही राज ठाकरे काय बोलले, बच्चू कडू काय बोलले, पवार साहेब काय बोलले, याच्यापेक्षा सामान्य माणूस काय बोलतं याला जास्त महत्त्व द्या.
तर त्याला जोडून प्रश्न होता.
हे कॅमेरे आमच्याकडे आणण्यापेक्षा पुन्हा ते जनतेकडे घ्या. त्याच्या शेतातली सोयाबीन काय बोलतं, ते पराठी काय बोलत आहे, तूर काय बोलत आहे, हे पाहणं गरजेचं आहे. तुमचा दोष नाही आहे, तुमच्या ते वरते बसलेले लोक आहे ना, त्यांचा दोष जास्त आहे.
नाही, महाराष्ट्रामध्ये
राज ठाकरेंनी अजून महाराष्ट्र पूर्ण पाहिला नाही, त्यांनी आधी पाहून घ्यावा म्हणजे त्यांना लक्षात येईल.
भाऊ, राज ठाकरे म्हणतात लाडकी बहीण लाडका भाऊ आणल्यापेक्षा लाडका मतदार आणा, म्हणजे पैसे वाटणार.
मला वाटतं लाडका मुख्यमंत्री आला पाहिजे, म्हणजे सगळे प्रश्न मिटले.
त्यांना मुख्यमंत्री हे नाव काढलं लाडकी बहीण म्हणून, मुख्यमंत्री हे नाव काढले.
भाऊ शेवटचा
आता आजची बातमी आहे की लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण
आम्ही आता एक योजना सुरू करतो आहे, लाडका मुख्यमंत्री, लाडका आमदार, लाडका खासदार यांना मी 1500 रुपये प्रहार करून देणार आहोत.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न आहे. तुमची पहिली आघाडी आहे, तर तुमच्या पहिल्या आघाडीमध्ये आता कोणकोणते पक्ष असणार आहेत आणि विधानसभेत तुम्ही जागा
जे आमच्या मताची त्यांचं सहमत आहे, मुद्दों से लढेंगे हम, सीटों से नहीं, मुद्द्यावर लढणार. मुद्द्यासोबत जे जे कोणी आमच्यासोबत येईल त्यांना त्यांना सोबत घेऊन आपण एक आघाडी बनवू.
आलेत का कोणी तुमच्या विचाराशी सहमत?
तुमच्या दोन बैठका झाल्या म्हणून समजलं.
आता पाहू, आम्हीच समोर गेलो नाही. आम्ही 9 तारखेचा भव्य दिव्य आंदोलन आहे संभाजीनगरला, 3 ते 4 लाख लोक हजर राहील आणि त्या आंदोलनानंतर आम्ही सरकारला चॅलेंज देईल, वेळ देईल आणि सरकारनं जर मान्य केल्या आमच्या 15-20 मागण्या आणि ते GR काढले तर आम्ही निवडणूक लढणार नाही. मुद्दा संपला, आमचा विषय संपला. मुद्दा अगर जिंदा है तो फिर लढना जरुरी है, फिर लढेंगे हम.
जरांगे पाटील सहमत आहेत का तुमच्या भूमिकेशी?
दोन बैठका झाल्या म्हणून कळलंय जरांगे पाटलांना.
हो, आता ते तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, मला कसं काय माहित, मी आता फोन नाही काही नाही, बिलकुल नाही.
नाही, तुमच्या दोन बैठका झाल्या म्हणून कळलंय.
तुमच्याजवळ काय सूत्राकडून आलेली माहिती त्या सूत्राला पकडा तुम्ही, चुकीचे सूत्र देताय.
विश्वसनीय सूत्र आहेत.
विश्वसनीय सूत्र आहे आजकाल तुमचं गडबड निर्माण करणार.
भाऊ, 2च महिने राहिलेत विधानसभा निवडणुकीला. प्रहारचे विधानसभेत आमदार किती असतील?
आता सध्या आमच्याकडे 25 ठिकाणी नाव आहे, ते वाढवू शकतं, पण आम्ही चांगले तपासून त्याची कार्यक्षमता, त्याच्या सामान्य माणसाप्रती त्याचा आधारभाव. माझं असं मत आहे, नेत्याला सलाम करणारी लई झाली, माणसांना मतदाराला सलाम करणारी माणसं पाहिजे.
प्रकाश आंबेडकर म्हणले की शिंदे सेना हीच खरी शिवसेना, तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं बरोबर आहे, त्यांचं आता प्रकाशजीचं तुम्ही मला वाटते तुम्ही तेच पुन्हा आणलं का, हे काय म्हणते ते लोक काय म्हणते ते बघा.
भाऊ, हिंगोलीतून प्रहार लढवणार.
कसं आहे, कुठून आम्ही कुठूनही लढू शकतो, पण उमेदवार त्या ताकदीचा असणं गरजेचं आहे. लढवायला काय जात आहे, 288 आमदार किंवा उमेदवार लढवायला काय जातं, 15-20 तर अपक्ष असते, त्याच्यातला एक एक घेतला का झाले 288.
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार आणि मग ते शिवून ठेवलेल्या काही तुमच्या मित्रांनी कोर्टचं काय करायचं?
असं करणार नाही. विस्तार येणारा विस्तार आम्ही करू.